हिंदू संस्कृतीनुसार श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा हा सण आहे आणि या सणासाठी पारंपरिक पद्धतीची झटपट तयार होणारी खुसखुशीत नारळाची वडी बनवली आहे. आमच्या कोकणात सणवार असो किंवा असंच खाण्यासाठी ही नारळाची वडी हमखास बनवलीच जाते. फक्त दोन साहित्यापासून ही खुसखुशीत नारळाची वडी झटपट तयार होते. नारळाची वडी बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ किसून घेतलेला आहे. 1 वाटी इतकं याचा किस निघालेला आहे. 1 वाटी ओल्या नारळाचा किस आहे. यासाठी अर्धी वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. 1 चमचा साजूक तूप घ्यायचं आहे आणि वेलची पावडर घ्यायची आहे. 1 टीस्पून वेलची पावडर घेतलेली आहे. नारळाची वडी बनवण्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि यामध्ये अगदी अर्धा चमचा तूप घातला आहे. तूप वितळलं आहे. आता यामध्ये आपल्याला नारळाचा किस घालायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हा नारळाचा किस पहिला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि आणखी थोडं बारीक करून घेऊ शकता. आता तूप गरम झाल्यानंतर आपल्याला हा किस 5 ते 6 मिनिटं साखर न घालता सुरुवातीला छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. नारळाच्या किसामध्ये जो काही मॉइश्चर आहे, जो काही ओलसरपणा आहे तो निघून जाण्यासाठी आपल्याला साखर न घालता सुरुवातीला नारळाचा किस 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायचा आहे. नारळाची वडी बनवण्यासाठी तुम्ही जेव्हा नारळ निवडता, नारळ घेताना शक्यतो कमी पाण्याचा नारळ घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये जास्त ओलसरपणा नसतो. नारळाचा किस आपल्याला या भांड्यामध्ये सतत परतत राहायचा आहे, नाहीतर नारळाचा किस खाली भांड्याच्या तळाला चिटकून राहू शकतो. इथे मी नॉनस्टिक भांड्याचा वापर केलेला नाही, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही वडी नॉनस्टिक भांड्यामध्ये करू शकता. घेतलेला नारळ थोडा सुका होता, यामुळे यामध्ये जास्त मॉइश्चर नाही. अगदी काही वेळामध्येच नारळाचा किस तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी ड्राय झालेला आहे. नारळाचा किस मी सतत परतून घेतलेला आहे. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. बऱ्यापैकी यामधला मॉइश्चर कमी झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. इथे मी 1 वाटी नारळाचा किस घेतलेला आहे. यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी इथे तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि साखर या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि सतत उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण हलवत राहायचं आहे. मी ही वडी पारंपरिक पद्धतीने बनवत आहे. यासाठी इथे मी दुधाचा बिलकुल वापर केला नाही. गावी यामध्ये दूध घातलं जात नाही, पण दुधामुळे ना या वडीला शुभ्र रंग येतो. यासाठी तुम्हाला हवं असल्यास इथे तुम्ही 1 ते 2 चमचे दूध घालू शकता. जसजशी साखर वितळते तसतसं हे मिश्रण थोडं ओलसर होतं.
मिश्रण ओलसर वाटू लागलं की आपल्याला गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे आणि मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. नारळाची वडी बनवताना अजिबात कंटाळा न करता आपल्याला हे मिश्रण उलथण्याच्या साहाय्याने सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे मिश्रण लगेच करपण्याची शक्यता असते. यासाठी आपल्याला अजिबात कंटाळा न करता हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हळूहळू ना हे मिश्रण ना भांड्यापासून थोडं वेगळं होऊ लागलं आहे, सुटू लागलेलं आहे, याचा एकसारखा गोळा होऊ लागलेला आहे. तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर मिश्रणाच्या वरच्या बाजूला ना भांड्याला बघा पांढरा रंग जमा झालेला दिसतो. ती साखर आहे जी घट्ट झालेली आहे आणि पावडरसारखी ही साखरेचा थर आहे ना ह्या भांड्याच्या बाजूला जमा झालेला दिसत आहे. इथे आपलं हे मिश्रण ना याचा अर्थ तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे मिश्रण गॅसवर ठेवायचं नाही, नाहीतर ते कोरडे होईल आणि मग आपल्याला वडी थापता येणार नाही. इथे मी गॅसची फ्लेम आता बंद करत आहे. कढई गरम असल्यामुळे ना जास्त वेळ आपल्याला हे मिश्रण कढईमध्ये ठेवायचं नाही. आता आपल्याला पटपट हात चालवायचा आहे. ज्या भांड्यामध्ये किंवा ज्या ताटामध्ये तुम्ही वड्या थापणार आहे ना त्या ताटाला लगेचच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आहे या ताटामध्ये ओतायचं आहे. त्याआधी यामध्ये वेलची पावडर घालत आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. मी नेहमी ना गोडाच्या पदार्थामध्ये सगळ्यात शेवटी वेलची पावडर घालते. गॅस बंद केल्यानंतरच मी यामध्ये वेलची पावडर घातली आहे. आता व्यवस्थित वेलची पावडर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण ना थंड व्हायच्या आत या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. भरपूर गरम आहे त्यामुळे वाटीच्या तळाला थोडं तूप लावून घेतलं होतं आणि आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित वरून प्लेन करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही उलटण्याचा देखील वापर करू शकता. मी इथे वाटीचा वापर केलेला आहे. वाटीने ना या मिश्रणाच्या वरच्या बाजूला हलका असा दाब देऊन हे मिश्रण व्यवस्थित सेट करून घेत आहे. मिश्रण आत्ताही गरम आहे तरीही बोटाच्या साहाय्याने ना मिश्रणाच्या वरच्या बाजूला थोडं दाब देऊन हे मिश्रण व्यवस्थित मी प्लेन करून घेतलेलं आहे. म्हणजे वड्यांना दिसायला खूप छान दिसतील. आता थोडा वेळ आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे. साधारण 10 मिनिटांसाठी हे मिश्रण थोडं बाजूला ठेवणार आहे. 10 मिनिटं झाली आहेत. आता हे मिश्रण हलकं असं कोमट गरम आहे. या स्टेजला ना आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे हे मिश्रण थंड झालं की आपल्याला वड्या पाडता येणार नाही, त्यामुळे थोडं गरम असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या आकाराच्या ज्या साईजच्या वड्या पाडायच्या असतील ना त्या साईजमध्ये वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला डायमंड आकाराच्या जर वड्या काढायच्या असतील तर तुम्ही डायमंड आकार देऊन देखील ह्या वड्या पाडू शकता. जसजसं मिश्रण थंड व्हायला लागेल ना तसतसं हे मिश्रण घट्ट होत जातं. आता बऱ्यापैकी हे मिश्रण ना घट्ट झालं आहे, पण याच्या वड्या पाडता येत आहेत. मी या वड्यांना चौकोनी आकार देणार आहे. मध्यम आकाराच्या या वड्या पाडून घेत आहे.
वडीचं हे मिश्रण थोडं गरम असतानाच मी याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. बघा इथे मस्त अशा आपल्या या मध्यम आकाराच्या वड्या पाडून झालेल्या आहेत. या वड्यांना लगेचच सुकतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी 15 मिनिटांमध्ये आपल्या ह्या वड्या तयार होतात. बघा इथे या वड्या सुकल्या आहेत, छान खुटखुटीत अशा वड्या झालेल्या आहेत. आता अशाच नाही ह्या सर्व वड्यांना आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी अलगद आपल्याला ह्या वड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. भेसळयुक्त आणि महागड्या मिठाई आणण्यापेक्षा ना घरच्या घरी मस्त अशा या दोन साहित्यामध्ये आपण नारळाच्या वड्या बनवलेल्या आहेत. ही वडी ना मी तुम्हाला मोडून दाखवते. बघा किती मस्त अशी खुटखुटीत अशी वडी झालेली आहे, छान दिसत आहे आणि खायला म्हणाल ना खूप अप्रतिम चवीची ही वडी लागते. आपण ह्या वड्या रक्षाबंधनसाठी खास बनवलेल्या आहेत, यासाठी यावर मी थोडी सजावट केलेली आहे. सजावट केल्यानंतर ना ही मिठाई बघा, हलवाईच्या दुकानातून आपण जे मिठाई विकत घेतो ना तशीच ही मिठाई दिसत आहे. खूप सुंदर अशा या वड्या दिसत आहे. पारंपरिक चवीची फक्त दोन साहित्यामध्ये खुसखुशीत नारळाची वडी झटपट बनवता येते. तर ह्या रक्षाबंधनला तुम्ही देखील ही नारळाची वडी तुमच्या भावासाठी नक्की घरी बनवून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.